नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गोगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. अकरा तारखेपासून ते एकोणीस तारखेपर्यंत सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून ही एक तुमच्यासाठी आनंदाची बातमी. तर परत राज्यात परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये जवळपास आता सांगायचं झालं तर एकोणीस तारखेपर्यंत म्हणजे हवामान कोरडं राहणार आहे, सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. जशी वेळ भेटेल तसं तुम्ही तुमचे खतं घेतं टाकून घ्यावे. आणि परत सांगतो की हा पाऊस फक्त नाशिक, इगतपुरी, धुळे, जळगाव, त्याच्यानंतर जळगाव, जळगाव जामोद, त्याच्यानंतर बुलढाणा, अमरावती, अकोला, अकोट, चांदूर बाजार आणि नागपूर या पट्ट्यामध्ये मात्र थोडा पाऊस चालू राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यामध्ये मराठवाड्यामध्ये मात्र अकरा ऑगस्टपासून ते एकोणीस ऑगस्टपर्यंत चांगलं कडक सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, त्याच्यानंतर सूर्यदर्शन पश्चिम महाराष्ट्रात देखील होणार आहे, मराठवाड्यात देखील होणार आहे, म्हणून हा अंदाज. म्हणजे सूर्यदर्शन कोणत्या कोणत्या जिल्ह्यात होणार आहे ते एक तुम्हाला सांगतो. नांदेड जिल्ह्यात होणार आहे, यवतमाळ जिल्ह्यात होणार आहे, परभणी जिल्ह्यात होणार आहे, हिंगोली जिल्ह्यात होणार आहे, लातूरमध्ये होणार आहे, त्याच्यानंतर सोलापूर, उस्मानाबाद, सातारा, सांगली, कोल्हापूर, त्याच्यानंतर नगर जिल्हा, त्याच्यानंतर बीड जिल्हा, संभाजीनगर या सर्व भागामध्ये सूर्यदर्शन होणार आहे.